घरपट्टी आणि पाणीपट्टी थकबाकीदार नागरिकांसाठी दिलासादायक बातमी आहे. राज्य शासनाच्या निर्णयानुसार एकतीस डिसेंबर पूर्वी कर भरल्यास पन्नास टक्के सूट देण्यात येणार आहे. बातमीसाठी चीफ ब्युरो कदीर पटेल. सिल्लोड तालुक्यातील चारनेर व चारनेरवाडी गट ग्रामपंचायतीमार्फत घरपट्टी, पाणीपट्टी तसेच दिवाबत्ती कर भरणाऱ्या नागरिकांना ही सवलत मिळणार आहे. यासाठी गावात जनजागृती मोहीम राबवण्यात येत आहे. ही सवलत फक्त निवासी घरधारकांसाठी लागू असून स्वतःच्या घरात राहणाऱ्या नागरिकांनाच याचा लाभ घेता येणार आहे. व्यावसायिक गाळे, दुकाने व औद्योगिक वापराच्या जागासाठी ही सवलत लागू नये. या योजनेचा लाभ घेण्यासाठी नागरिकांनी एक एप्रिल दोन हजार पंचवीस पूर्वीची संपूर्ण थकबाकी तसेच दोन हजार पंचवीस ते सव्वीस या चालू आर्थिक वर्षाचा कर एकत्रितपणे एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पूर्वी भरावा असं आवाहन ग्रामपंचायतीकडून करण्यात आलं आहे. अधिक माहितीसाठी ग्रामसेवक किंवा सरपंच यांच्याशी संपर्क साधावा असं ग्रामपंचायत कार्यालयानं कळवलंय.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर. सर्व ग्रामस्थांना कळविण्यात येते की मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंतर्गत मागील थकबाकीमध्ये पन्नास टक्के कर सवलत देण्यात आली आहे व चालू वर्षाची संपूर्ण भरावी लागेल. सदर सवलत एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत लागू आहे. तरी सर्वांनी या सवलतीचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती.
बालकांच्या कलागुणांना वाव देणारा आणि आनंदाची उधळण करणारा बाल आनंद मेळावा सोयगाव तालुक्यातील बहुलखेडा इथं मोठ्या उत्साहात पार पडला आहे. सोयगाव प्रतिनिधी शेरू शेख यांच्या अहवालानुसार दिनांक तेवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी बहुलखेडा येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास निर्माण व्हावा आणि त्यांच्या सुप्त कलागुणांना चालना मिळावी या उद्देशानं या मेळाव्याचं आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्यास विद्यार्थ्यांनी स्वतः विविध खाद्यपदार्थांचे स्टॉल्स उभारले होते. पाणीपुरी, वडापाव, भेळ, इडली, डोसा, उपमा, फरसाण, बोर चटणी, पोहे, मिसळ, जिलेबी, लाडू, केक, बिस्किट, लिंबू सरबत व थंड पेय यांना उपस्थितांनी मोठी पसंती दिली. कार्यक्रमाला शाळेचे मुख्याध्यापक गिरधर पवार, सहशिक्षक निलेश सोनवणे, योगेश पाटील, सुशील आखाडे, स्वप्नील जांभूळकर यांच्यासह गावचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, शाळा व्यवस्थापन समितीचे पदाधिकारी, पालक आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. बालकांच्या सर्वांगीण विकासासाठी असे उपक्रम अत्यंत आवश्यक असून बाल आनंद मेळावा विद्यार्थ्यांसाठी आनंददायी आणि प्रेरणादायी ठरलाय असं मत उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केलंय.
सिल्लोड तालुक्यातील आमठाणा येथील न्यू हायस्कूलमध्ये विद्यार्थ्यांसाठी विज्ञान प्रात्यक्षिकांचं प्रभावी सादरीकरण करण्यात आले.(बातमीसाठी हजारी सर). इयत्ता पाचवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांमध्ये विज्ञानाची गोडी निर्माण व्हावी, वैज्ञानिक दृष्टिकोन वाढावा या उद्देशानं हा उपक्रम राबवण्यात आलाय. या उपक्रमाचं आयोजन शाळेतील विज्ञान शिक्षक हजारी सर यांच्या विशेष प्रयत्नातून करण्यात आला होता. छत्रपती संभाजीनगर येथील व्ही आय पी क्लासेसचे संचालक सोनवणे यांच्यासह धनंजय सोंडगे आणि महेश देशमुख यांनी विद्यार्थ्यांना मानवी शरीर रचना व शरीरातील विविध प्रणालींच्या कार्यप्रणालीवर सखोल आणि सोप्या भाषेत मार्गदर्शन केले. या विज्ञान प्रात्यक्षिकांमुळे विद्यार्थ्यांमध्ये उत्सुकता आणि जिज्ञासा वाढल्याचं चित्र पाहायला मिळाले. कार्यक्रमाला शाळेचे मुख्याध्यापक श्री सोमवंशी एस जी, विज्ञान शिक्षक धनंजय हजारी निकाळजे एस आर यांच्यासह शाळेतील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या शेवटी धनंजय हजारे यांनी उपस्थितांचे आभार मानत कार्यक्रमाची सांगता केली.
ते दोन पार्टमध्ये डिवाइड होतात. ठीक आहे, आता ते दोन पार्टमध्ये कसे डिवाइड होतात, काय होतात ते आपण बघूया वन बाय वन. एक सगळ्यात महत्वाचं की ऍक्झियल स्केलेटन म्हणतो आपण. मी नंबर सांगेल, मी तुम्हाला दोनशे सहा बोन, प्रत्येक बोनचं नाव सांगणार आहे, कारण इलेव्हन्थ नीटमध्ये किंवा इलेव्हन्थ जेव्हा तुम्ही नीटचं प्रिपरेशन कराल किंवा काय पुढे डॉक्टरसाठी जाल, तिथं तुम्हाला टू हंड्रेड अँड सिक्स बोनचे नावं माहीत असणं गरजेचं आहे. आणि इलेव्हन्थमध्ये आपण सगळे हे लर्न करून घेतो मुलांकडून. मग हे बोन्स यावर स्पेशल चॅप्टर आहे तुम्हाला इलेव्हन्थला. मग आता यामध्ये total number of bones two hundred and six दोन पार्टमध्ये डिवाइड होतो. एक असतो ऍक्झियल स्केलेटन, एक असतो अपेंडिक्युलर. आता ऍक्झियल म्हणजे मेन बॉडी ऍक्सिस आणि अपेंडिक्युलर म्हणजे साईड, फक्त हँड्स आणि लेग्स. मग ऍक्झियल मध्ये काय काय येतं बघा, स्कल आहे, मेन स्कल हा पार्ट, नंतर येतो स्टर्नम हा बोन, नंतर येतात रिब्स आणि मग पाठीमागे येतो हा वर्टिब्रल कॉलम, बरोबर. मग आता या वर्टिब्रल कॉलम मध्ये जर बघितलं गेलं टोटल रिलेटेड तर skull, skull, sternum, rib, vertebral column असे मिळून ऐंशी बोन आहेत. मग एटी बोन मध्ये कोणकोणते कसे आहेत ते बघूया. पहिला आपला आहे स्कल, म्हणजे हा वरचा पोर्शन. ठीक आहे, या वरच्या पोर्शन मध्ये स्कल मध्ये वरचा पार्ट येतो क्रेनियम. आपण कपाळाच्या वरचा जो भाग आहे याला म्हणायचं क्रेनियम. काय म्हणणार? क्रेनियम. किती बोन असतात? एट. म्हणजे कसे? फ्रंटल हा एकच बोन आहे. तुम्ही म्हणाल मग हे पूर्ण गोल एकदम गोल चंबू आहे, नाही, एकच बोन आहे, नाही. हे आपलं जे स्कल आहे हे नंबर ऑफ बोननी जॉईन केलेलं आहे.
म्हणजे हा बोन वेगळा आहे आपला, फ्रंटल, परायटल, इथे दोन बोन आहेत, पाठीमागं ऑसिपिटल एक आहे आणि कानाच्या वरती दोन आहेत. परत स्पिनॉइड इथमॉइड म्हणजे फ्रंटल, परायटल दोन, ऑसिपिटल एक, टेम्परल दोन, स्पिनॉइड इथमॉइड वन वन असे होतात एट बोन. म्हणजे तुम्ही जर यामध्ये नंतर वाटलं तर टेनच्या मुलांसाठी आपण ते नंतर वेगळं दाखवून देऊ, पण इथून तुम्हाला ते दिसणार नाही. पण हे बघा, हे अशा प्रकारचा हा वेगळा बोन आहे, हा फ्रंटल आहे, मागे दोन आहेत परायटल, पाठीमागचा जो भाग आहे छोट्या मेंदूला कव्हर करतो त्याचं नाव आहे ऑसिपिटल, आणि कानाच्या वरती जे दोन बोन आहेत त्यांचं नाव आहे टेम्परल. फ्रंटल, परायटल दोन, ऑसिपिटल एक, टेम्परल दोन आणि स्पिनॉइड इथमॉइड असे आठ बोन आहेत आपल्यावरती. मग आता जेव्हा ऑपरेशन वगैरे करायचं असेल एखाद्याला, तुम्ही बघितलं असेल सेरेब्रम, it is है ना main part of the brain आपण ज्याला म्हणतो. या सेरेब्रम मध्ये right cerebral hemisphere, left cerebral hemisphere connect असतात, बरोबर. मग राईट साइड कंट्रोल करते कोणाला? लेफ्ट बॉडीला. आणि left side of the brain control कोणाला करतो? Right side of the body. मग आता याला जेव्हा कधी पॅरालिसिस जर झाला, कधी ऑपरेशन करायची गरज पडली तर राईट साईडला पॅरालिसिस झाला तर ऑपरेशन कुठे होणार आहे? लेफ्ट साईडला रिलेटेड. दुसरं महत्वाचं की लेफ्ट साईडमध्ये मग हे कट कसं करायचं, तर हे जे असतात ना, हे सगळे बोन एकमेकांना जॉईन केलेले, ते स्युचर्स म्हणायचे त्यांना, स्युचर्सने जॉईन केलेले, हे आले आठ बोन. तर हे झाले एट. याच्यानंतर आपला जो चेहरा आहे, तर याचा हा चांदसा मुखडा दिसतोय ना, है ना, तो हा जो मुखडा आहे विथ स्माइल के साथ, मग हा जो आहे याच्या चेहऱ्यावरती किती बोन्स आहेत? फोर्टीन. लक्षात घ्या, आपल्या चेहऱ्यावरती चौदा बोन आहेत. हे मी त्याचे नावं सांगतो तुम्हाला. Upper jaw maxilla, lower jaw mandible, वरचा जबडा खालचा जबडा, मॅक्झिला मॅन्डिबल, मॅक्झिला दोन आहेत, एक आणि दोन, इथून डिवाइड आहे. मॅन्डिबल एकच बोन आहे, लक्षात घ्या. म्हणजे आता समजा मॅन्डिबल घ्या, तुम्ही म्हणाला तर एक इंटरेस्टिंग टर्म बघा, फोर्टीन बोनचे नावं तुम्हाला सांगतो मी, आणि मग यामध्ये upper jaw maxilla, lower jaw mandible. मग नीट बघा तुम्ही, ही जी मुवमेंट होते है ना, ही मुवमेंट अप्पर जॉची होती की लोअर जॉ? अप्पर की लोअर? बरोबर. मग अप्पर, आता तुम्ही जे बोलतोय बरोबर.